नमस्कार वाईट फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये.
संपूर्ण घरामध्ये पॉझिटिव्ह वाइब्स देणाऱ्या मेणाचा अजिबात कुठेही वापर न करता प्युअर ॲरोमॅटिक प्युअर साजूक तुपातील देवासाठी फुलवाती कशा पद्धतीने बनवायच्या, तसेच ह्या वातीस्टोरकशापद्धतीनेकरायच्या, या संपूर्ण माहितीसोबत आज मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Mire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या आपल्या कुकिंग अँड ब्लॉगिंगच्या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात त्यात घरातली सर्व नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी देवासाठी प्युअर ॲरोमॅटिक अशा प्युअर साजूक तुपातील फुलवाती. कोणतेही सिलिकॉनचे अशा पद्धतीचे हे घ्यायचे,
मोल्ड घ्यायचे आहेत. आता आहे ना आपल्याला फुलवाती घ्यायच्या आहेत. पहा अशा पद्धतीच्या ह्या फुलवाती आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. ऑलरेडी ह्या फुलवाती मी तयार करून घेतलेल्या आहेत.
भीमसेन कापूर घ्यायचा आहे. इथे आपण पन्नास ग्रॅम तूप घेतलेलं आहे. हे हे पहा, पन्नास ग्रॅम तूप आहे, साजूक तूप आहे हे पन्नास ग्रॅम. तर आपण ह्याच्यामध्ये हे कापूर आहेत, हे कापूर ह्याच्यामध्ये घालायचे आहेत.
साजूक तूप पन्नास ग्रॅम हे गाईचं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा भीमसेन जो कापूर आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. टोटल हा दहा ग्रॅम भीमसेन कापूर आहे. आता काय करायचं की गॅस चालू करायचा आणि गॅसवरती हे तूप वितळण्यासाठी ठेवायचं आहे.
इकडे
देवाला जो दिवा लावतो आपण शुद्ध साजूक तुपामधला, हे तूप जे आहे ते गाईचे साजूक तूप घ्यायचं आहे.
गॅस सुरू करायचा.
पहा,
सिलिकॉनचे जर तुमच्याकडे मोल्ड नसतील तर आपले जे बर्फाचे ट्रे असतात ना, त्या बर्फाच्या ट्रेमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. सिलिकॉनच्या मोल्डमध्ये फायदा काय होतो की पटकन असे हे निघतात पहा. त्यासाठी मी इथं सजेस्ट करेल की सिलिकॉनचे जर मोल्ड असतील तर सिलिकॉनच्या मोल्डमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता.
तुम्ही ह्या साजूक तुपातील वाती बनवू शकता देवासाठी.
तर पहा इथे आपलं छान असं पहा चांगलं असं विरघळलेलं आहे तूप. आता
हे जे तूप आहे ना, हे तूप ह्या मोल्डमध्ये घालायचं आहे. याच्यामधले जर कापूर विरघळला नाही तर काही टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण ह्याच्यातला जो कापूर आहे ना त्याने जो त्याचा अरोमा आहे तो ऑलरेडी त्या तुपामध्ये आलेला आहे, त्याच्यामुळे नाही विरघळला कापूर तरी चालेल. जर तुम्हाला जास्त जो कापूर आहे ना हा चुरून घातला तरी चालेल. इथे मी अख्खा घातलेला आहे. जर तुम्ही चुरून जरी घातला ना, पावडर जरी घातली ना या कापराची तरी चालू शकेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर भीमसेन कापूर का घालायचा आहे, कारण भीमसेन कापूर शुद्ध साजूक तुपामध्ये दिवा लावताना जर घातला तर आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वाइब्स तयार होतात. पहा, एक पॉझिटिव्हिटी अशी निर्माण होते, निगेटिव्हिटी अजिबात जाणवत नाही आपल्याला, हा फायदा होतो. शिवाय ह्याचा अरोमा आहे ना संपूर्ण असा घरभर पसरतो. पहा, नेहमी एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही फुलवाती बनवताल तेव्हा ह्या फुलवाती बनवताना ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने भीमसेन कापूर किंवा भीमसेन कापूरचा असा चुरा करून जरी तुम्ही घातला तरी चालेल. तर पहा, आपण सर्व हे तूप आहे ना ह्या मोल्डमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं साईडला ठेवत आहोत. थोडं अजून वितळलेले नाही आहे ते कापूर, पण संपूर्णपणे वितळून जाईल, कारण आपल्याला अजून थोडंसं तूप गरम करायचं आहे. तर इथे पहा, आपण सर्व तूप ह्या मोल्डमध्ये घातलेलं आहे. आता ह्या मोल्डमध्ये ह्या जे कापसाच्या ज्या फुलवाती आहेत ह्या फुलवाती अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा, आपण ह्या सर्व अशा पद्धतीने ह्या फुलवाती ह्या सिलिकॉनच्या मोल्डमध्ये आपण घालून ठेवत आहोत आणि जे अखंड जे कापूर राहिलेले आहे ते कापूरसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. जेव्हा ह्या आपण कापसाच्या फुलवाती आहेत ह्या मोल्डमध्ये ह्या तुपामध्ये घालतो ना आपण, तेव्हा काय होतं की हे तूप आहे ना ह्या कापसाच्या ज्या फुलवाती सर्व असं शोषून घेतं. पहा, त्याच्यामुळे प्रथमतः पन्नास ग्रॅम असं तूप गरम करायचं आणि नंतर पंचवीस ग्रॅम तूप गरम करायचं आणि पुन्हा हे गॅसवरती वितळत ठेवायचं आहे. वितळून घ्यायचं हे छान असं. आता अजून एक पद्धत सांगते मी तुम्हाला. पहा, जेव्हा हे तूप वितळत असतं ना तेव्हा त्यामध्ये अशा पद्धतीने या फुलवाती जरी तुम्ही भिजवून मग ह्या सिलिकॉन मोल्डमध्ये ठेवल्या तरी चालू शकेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि नुसतं ह्याच्यामध्ये ह्या सिलिकॉन मोल्डमध्ये तूप ओतून नंतर ह्याच्यामध्ये वाती ठेवून जरी तुम्ही ह्या फुलवाती बनवल्या तरी चालेल. कशाही पद्धतीने म्हणजे दोन्ही पद्धतीने तुम्ही ह्या फुलवाती बनवू शकता. तूप जेवढं लागायचं तेवढंच लागणार ह्याला. तर पहा, अशा पद्धतीने ह्या फुलवाती आपण छान अशा साजूक तुपामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आता हे जे मोल्ड आहेत ना हे थोडा वेळ लगेचच आपल्याला फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, रूम टेम्परेचरला बाहेरच थोडा वेळ एक पाच दहा मिनटं ठेवायचे आहेत आणि नंतर फ्रीजमध्ये हे किती एक पाच ते दहा मिनटंच फ्रीजमध्ये ठेवायचे. पाच दहा मिनटात हे बरोबर सेट होतात. पाच दहा मिनटानंतर फ्रीज ओपन करून मग हे मोल्ड बाहेर काढायचे आहेत. तर चला आपण छान असे हे मोल्ड आहेत ना हे फ्रीजमध्ये ठेवूयात ह्या सर्व साजूक तुपातल्या ह्या ॲरोमॅटिक फुलवाती सेट होण्यासाठी.
अशा पद्धतीने आपण फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेले आहेत. ह्या दहा मिनिटातच सेट होतील, जास्तीत जास्त पंधरा मिनटं लागतात, पण शक्यतो दहा मिनिटात सेट होतात. दहा मिनिटानंतर मी फ्रीजमधून काढलेले आहेत, पहा फ्रीझरमधून काढलेले आहेत या फुलवाती. पहा किती मस्त अशा आकाराच्या प्युअर ॲरोमॅटिक प्युअर साजूक तुपातल्या ह्या आपल्या फुलवाती देवासाठी तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या मोल्डपासून वेगळ्या करत आहोत. तुम्ही पाहत असाल मोल्डमधून ह्या सहज अशा आपल्याला काढता येतात. ते सिलिकॉन मोल्डचा हाच एक फायदा आहे. जेव्हा आपण सिलिकॉन मोल्डमध्ये या फुलवाती तयार करतो ना तेव्हा सहज अशा बाहेर निघतात, जास्त असं त्रास पडत नाही. पहा मग ह्या प्युअर ॲरोमॅटिक प्युअर साजूक तुपातील ह्या फुलवाती स्टोअर कशा करायच्या ते सांगते. काय ना, एक एखादा असा बॉक्स घ्यायचा, प्लास्टिकचा बॉक्स घ्यायचा, चौकोन असू दे, गोल बा प्लास्टिकची बॉटल असू दे, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती. असं नाही आहे की हीच पाहिजे तीच पाहिजेत असं नाही, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल प्लास्टिकची बॉटल किंवा प्लास्टिकची बॉटल म्हणजे आपला कंटेनर किंवा डबा असा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ह्या सहज अशा आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता. आता कसं असतं पहा, पावसाळ्यात वातावरण बदलत राहतं, कधी गरम तर कधी थंड असं राहतं आणि उन्हाळ्यात तर गरमच असतं. त्याच्यामुळे ना ह्या ज्या ॲरोमॅटिक प्युअर ॲरोमॅटिक प्युअर साजूक तुपातल्या ह्या ज्या वाती आहेत ना ह्या आठ महिने बाहेर असे स्टोअर नाही राहू शकत, ह्याला फ्रीजच लागतो. जर तुम्ही ह्या फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर सहज छान राहतील. पण हिवाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये तुम्ही बाहेर रूम टेम्परेचरला सुद्धा तुम्ही ह्या वाती ठेवू शकता. पहा नॉर्मल टेम्परेचरला सुद्धा हिवाळ्यामध्ये ह्या वाती सहज अशाच्या अशाच राहतात. अशा पद्धतीने आपल्या ह्या देवासाठी प्युअर ॲरोमॅटिक प्युअर साजूक तुपातील ह्या फुलवाती आपल्या तयार झालेल्या आहेत. ह्या वाती तुम्ही केव्हाही आता देवासमोर लावू शकता. आता पहा श्रावण महिना पण सुरू होणार आहे आणि तसेच आपण जेव्हा मंदिरात वगैरे जातो तेव्हा आपलं आपण दिवा लावतो, तर मंदिरात वगैरे जाताना सुद्धा ह्या तुम्ही फुलवाती घेऊन जाऊन तिथे दिवा लावला तरी चालू शकेल. खूप उत्कृष्ट अशा ह्या पॉझिटिव्ह वाइब्स देणाऱ्या अशा आपल्या ह्या फुलवाती आहेत. पहा बिगर मेणाच्या आपण ह्या फुलवाती तयार केलेल्या आहेत. कोणताही आपण ह्याच्यामध्ये परफ्यूम वापरला नाही, तुम्ही पाहिलं असेल, कोणताही आपण कोणत्याही प्रकारचं वनस्पती तूपसुद्धा आपण वापरलेलं नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचं आपण मेणसुद्धा आपण ह्याच्यामध्ये वापरलं नाही आहे. फक्त साजूक तूप, भीमसेन कापूर आणि कापसाची फुलवात ह्या तीन गोष्टी फक्त वापरून आपण ह्या प्युअर ॲरोमॅटिक प्युअर साजूक तुपातील ह्या फुलवाती आपण देवासाठी तयार केलेल्या आहेत.
तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुक अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच नाविन्यपूर्णच व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसोबत नवीन कुक अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.